हे बघा, मी या वाडीतल्या लोकांना चांगलीच ओळखते. आधी नाही म्हणतील, पण आवाज यायला सुरू झाला की लगेच येतील.
हो हो, तुम्ही काळजी करू नका, पथनाट्य छान होईल.
गीता, तू नाश्त्याचा डब्बा भूतकर बंगल्यात देऊन ये. मी जरा मुलांबरोबर तिकीट देऊन येते.
वय वय, मी जाते वय.
ए काय वय वय हा काय वय वय?
बाबांनो,
त्या भूतकर बंगल्यात अजाबात जायचं नाही, नाहीतर तंगड मोडून हातात ठेवेन, कळलं का?
काका, गीता का आता लहान राहिली का? जाऊ दे तिला.
ए तू कोण मला सांगणारी हा? तू असशील सरपंचाच्या घरची राजकुमारी, पण हे माझ्या म्हशीचं रेडकू आहे, कळलं?
काका काका सोडा तिला.
ए चल बाजूला. ए चले.
अहो काका, गीता, काका सोडा तिला.
चल चल गाडीला.
काका, मी आलेच जरा. गीता, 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 गीता थांब. काका सोडा तिला. गीता.
नाही नाही.
चल चल.
अरे मी नाही बोलणार.
अरे बोल ना.
अरे आई मारल.
बोल बोल
बोल. ठीक आहे थांबा, बोलतो. आहे, मला बाहेर खेळायला जायचंय.
हो मावशी, आम्हाला बाहेर खेळायला जायचंय.
काय हो हो? अरे वाडीतली पोरं गेली सहलीला, त्यांच्यासोबत जायचं होतं ना, इथे कशाला थांबलात मग मारायला?
सहलीला खूप पैसे.
माझे बाबा तर नाही बोलताय. मी ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी जाणार आहे. हो, आम्ही पण जाणार.
ए रामदासा, तू का ना गेलास रे सहलीला?
मला गाडी लागती, व्याक व्याक होत. शांत बसा, तुम्हाला नाही होत का कधी व्याक व्याक?
ए आई, मला कंटाळा आलाय घरी बसून.
कंटाळा आलाय? मग बाहेर बघ, तो संत्या आणि राहुले आले, त्यांच्यासोबत जाऊन खेळ जा.
ए मावशी, ती मोठी पोरं आम्हाला खेळूच देत नाहीत, लय बेकार आहेत.
स्वतः बॅटिंग करतात आणि आम्हाला पाठवतात चेंडू स्वतःला.
कोणी आहे का घरात?
कोण आला आता बघू. ए कोण पाहिजे तुम्हाला? कोण नाही घरात.
पण तुम्ही आहेत ना एवढे मोठे.
ए गप बसतो का आता?
आम्ही पथनाट्याची तिकीट द्यायला आलोय.
तुमचं तिकीट वगैरे आम्हाला काही बी नको, तुम्ही जा आता.
आम्हाला यांना पण घ्यायचं आमच्या नाटकात.
नाही नाही, ही मुलं नाही येणार आणि सुधीर तर येणारच नाही, तो आजारी आहे, खूप ताप भरलाय त्याला.
ए आई, काय खोटं बोलतेस, मी बरा आहे.
ए सुधीर गप्प बस.
येऊ दे ना त्यांना प्लीज.
नाही येणार तो, तुम्ही जा आता इथून.
अहो फुकट आहे.
ए आम्ही येणार, तुमच्या आई आणि बाबांना जाऊन विचारा. हा जा तुम्ही आता.
चला.
अरे ही पोरं कुठे चाललेत रे?
अरे आपल्या वाडीत नाटक आहे ना.
अरे ते नाटक नाही, पथनाट्य आहे.
तेच ते, तू जाणारस काय?
अरे हो, ते फुकट आहे, सगळे लोक जाणार आहेत.
मी आणि माझे आई बाबा नाही जाणार.
का?
अरे माझ्या आई बाबांनी सांगितलं की तिथे नाही जायचं.
अरे ती लहान लहान मुलं तिकडे पथनाट्य करतायत आणि तू मोठा असून घाबरतोयस का?
हो.
चल जाऊ दे, आपण लवकर जाऊ, रात्री नाटक आहे.
अरे घाई कशाला करतोस, आत्ता नाटक नाही, रात्री बाराला आहे.
हो हो, ते मला माहिती आहे, तरी तू चल आता.
हे बघा, आपण सर्वांनी पथनाट्य बघायला आज नक्की जायचं.
हो, ते पाहण्यासाठीच ना आम्ही आलोय ना.
आणि तुम्ही वाडीत राहून सुद्धा येऊ नाही शकत?
ते काही नाही, काही झालं तरी जायचंच.
अगं पण ताई घरचे जाऊ देणार नाहीत,
सारखे ओरडतात.
भूतकर बंगल्याच्या दिशेने गेलो तरी ओरडतात.
रात्रीचा नाटक बघायला पाठवणारच नाही.
त्यात पथनाट्य भूतकर बंगल्यात.
मग तर नाहीच नाही.
रात्री बारा वाजता नाटक कसं बघायचं?
मग काय झालं, गावात नाटकं रात्रीचेच होतात.
आणि आपल्या वाडीत तर पहिल्यांदाच पथनाट्य होणार आहे,
ते सुद्धा फुकट. ऐका माझं, सर्वांनी ही संधी घालवू नका.
काही पण झालं तरी माझी आई मला परवानगी देणारच नाही, त्याचं काय ते बोला.
पण तुला नाटक बघायचंय की नाही?
तिकीट असलं तरी मी बघितलं असतं, पण हे तर फुकट आहे.
शाबास, मग काय सर्वजण येणार ना?
सुद्या, सुद्या, ए सुधीर कुठे गेला आज? बघ बघते त्याला मी. सुद्या बघ इथे बसलाय. सुधीर थांब, कुठे गेला? कोण जाणार आहे नाटक बघायला? हा अरे बोला ना, आता का दातकिडी बसली तुमची? एकेकाचा तंगडाच मोडीन बघा.
अगं मावशी, तू तरी शिकलेली आहेस ना, मग असं काय करतेस?
ए श्यामले, तू हॉस्टेलमध्ये राहतेस, तुला इथं काय काय घडतं ना ते नाही माहिती. तू गप्पाच बस, तू काही बी बोलू नकोस.
मावशी, आम्ही इथे राहत जरी नसलो ना तरी आम्हाला गावात काय चालतंय सगळं माहिती आहे.
मावशी, या वाडीत राहतो ना याची लाज वाटते आम्हाला. शहराकडे आपल्या भूतकर वाडीचं नाव खूप खराब आहे, अडाण्यांची वाडी म्हणतात.
ए तू गप्पा बस. ए सुद्या, तू इकडे ये, तुला बघतेस मी आज, तुला घरी थांबवून ठेवते. चल चल, थांबा आता एकेकाचा तंगडच मोडून ठेवते. नाटक बघायला जाते, थांबा. कुठे पळताय? थांबा. सुधीर तू कुठे जातोस? तुला बघते जात मी, थांब. चल तू घरी चल, तुला नाही ना बांधून ठेवलं तर बघते तुला, तू घरी चल.
मी नाही घरी येणार.
नाही, तुला आज बांधूनच ठेवलं सांगते तुला. सुधीर चल, तू घरी चल. सुधीर, सुधीर, सुधीर थांब. सुधीर पळाला, थांबा आता बघते त्याला मी.
अरे माझी चप्पल घेऊन गेला.
चप्पल तुझी सुधीर थांब. सुधीर चप्पल तुझी इथे राहिली. सुधीर थांब. सुधीर, सुध्या.
अगं ते बघ, मुंबईची मुलं आली.
अरे मुलांनो या ना, आत या.
हो
हो.
त्याला का मारत नेलं?
नाटक बघणार म्हणून शिक्षा दिली का त्याच्या आईने?
बापरे, कसं होणार आमच्या पथनाट्याचं?
बापरे, कसं होणार आपल्या पथनाट्याचं?
काळजी करू नका.
ताई, तू मगाशी आलीस ना, खूप आनंद झाला.
पण काय रे, हे काय आणलंय?
गणेश सरांनी तिकीटं वाटायची जबाबदारी आमच्याकडे दिली आहे.
किती प्रेक्षक येणार ते कळायला हवं ना, म्हणून.
तिकिटाचे पैसे नाही बर का, फुकट आहे फुकट.
खूप चांगली कल्पना आहे, द्या द्या आम्हाला पण तिकीटे द्या.
हो हो, मला पण द्या.
पण आमचं पथनाट्य बघायला प्रेक्षक कशी येणार?
काळजी करू नका, येतील. ए, तुम्हाला पथनाट्य बघायचे की नाही?
गा- ए, थांबा थांबा आता.
ए थांबा थांबा,
आजी मी सांगते तसं कर आता.
मी सांगते तसं कर आता.
हे हे बोलायचंय.
हे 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 बोलायचे
हे हे नाही, हे बोलायचंय.
असं नाही, हे हे आहे ना, हे आहे ना, ते बोलायचं आहे.
अगं मी बोलते तर नको बोलूस तू.
गो मी बोलते ते नाही बोलायचं. इकडे आण जा. हा
आजी ते व्यवस्थित कर ना, ते सांगते तुला, ते सांगते ते.
हा हा तू सांग, हा तू सांग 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 सांग.
हे हे बोलायचं, हे हे वा
हा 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 बोल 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 बोल.
तुला असं करायचं.
कसं?
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी,
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी,
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा हो बघा मंडळी.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा हो बघा मंडळी.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा.
अगं ग ग ग अगं पथनाट्याचा डायलॉग बोलतोय.
आता याला काय झालं? कशातलं काय आहे?
अगं त्याच्या पथनाट्यातलं वाक्य आहे.
वय वय तुमचं चालू द्या, मी आपली या झोपाळ्यावर बसते. हा न नको भैया, या झोपाळ्यावर नको, मला भ्या वाटत आहे. मी आपली इथं बसते, तिथं नको. हा इथं.
आजी बस ना सोपाळ्यावर, छान येईल तुझा फोटो, बस ना, फोटो काढतो ना तुझा.
हा
अगं आजी बस ना सोपाळ्यावर, तुझा
नका नका,
तुझा फोटो काढतो ना, छान फोटो येईल झोपाळ्यावर.
फोटो काढायचा आहे. अरे मग इथं काढ.
इथं काढू फोटो? बरं ठीक आहे काढतो.
ये ग ये, इकडे ये बस. हा आता आमचा फोटो काढ, इकडे बसा, काढ आता आता फोटो काढ.
हा फोटो काढतो, फोटो काढतो, ठीक. आजी से चीज.
चीजी
अगं आजी, तू चीज बोलतोय.
ए जी.
इत इतकं नको करूस आजी, इतकं नको करूस. फक्त तू हस थोडीशी. हा हस थोडी. इतकं नको हसू आजी, थोडीशी स्माईल स्माईल. हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, इस्माईल इस्माईल इस्माईल.
आला आला फोटो आला.
हा
हा आजी आला फोटो आला आता. ए आता सगळं व्यवस्थित करा करा आता.
चला आता ते सगळं सोडा. अगं आजी, तुझी एंट्री आहे आता.
कसली कंट्री आहे?
अगं एंट्री, तुला मी वाक्य दिली होती ना, ती बोलायची आहेत तुला.
काय बोलायचं आहे?
तुझी वाक्य, तुझी दोन वाक्य ती बोलायची आहेत.
म्हणजे
अगं आजी, ऍक्शन ऍक्शन.
हा
अगं आजी, तू ऍक्शन बोलतोय म्हणजे तुझे डायलॉग बोल. हा
म्हणजे काय बोलायचं असतंय?
म्हणजे स्टार्ट कर, स्टार्ट.
अगं म्हणजे स्टार्ट स्टार्ट.
हा स्टार्ट स्टार्ट. हा हा, चला चला, सुरू करूया सुरू करूया. हा
आजी,
कोण हाय? हा हा, हाय हाय.
आजी हा घ्या नाश्त्याचा डबा.
आणि इकडे द्या, म्या खाऊन टाकायचं सगळं.
अहो सगळ्यांना आहे, घरच्यांनी पाठवलाय, घरच्यांनी पाठवलाय.
सगळ्यांनी द्यायचा, मला काय उरणार?
अहो तुम्ही पण खात्यातलं.
हा हा
आजी आपण ह्या ताईला पण घेऊया का आपल्या नाटकात? चालेल ना?
हा, घेऊया घेऊया. म्हणजे लोक येतील, नाही तर कोण येणार नाही. सरपंचाची पोर म्हणून लोक येतील तरी बघायला. हा, हिला शिकवा काय शिकवायचं ते. हा हा, थांबा थांबा थांबा, आता हे तिकडे ठेवा. हा, आता काय बोलायचंय सांगा.
हा आजी आता नीट करायचं. हा हा आता सगळ्यांनी करायचं.
हा, आता नीट करायचं सांग,
तू वाक्य सांग
सगळ्यांनी करायचं.
पण मी करायचं काय?
काय नाही करायचं. ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा, टाळ्या वाजवायच्या, अशा डास मारायचे. हा, तेवढंच करायचं आपण, दुसरं काही नाही करायचं.
व्यवस्थित.
हा, हे बघ डास आला तुझ्या पुढं. हा, एवढंच करायचं.
हा आजी थांब तू. ताई ती सांगेल तुला, ती सांगेल.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी.
ए आपण पण रात्री पथनाट्य बघायला येऊया.
अरे पण ते तर रात्री बारा वाजता आहे.
अरे श्यामला ताई सुद्धा नाचणार आहे.
अरे पण आपले घरचे आपल्याला एवढ्या रातच्याला बाहेर निघून देतील वय?
ते समजे झोपल्यावर आपण हळूच बाहेर निघायचं. अरे पण त्या आजा बाबाचं काय?
ए ह्याला इकडेच राहू दे, आपण सगळे जाऊयात. तू बस घरी बोंबलत.
नाही नाही, मी बी येणार.
मग मुकाट्यानं आम्ही जे सांगतोय तसंच करायचं.
चला चला आपण पण रात्री येऊयात पथनाट्य पाहायला.
ए चला चला, आपण पण लवकर घरी जाऊया. चला चला जाऊया.
अरे अरे चला चला चला, का थांबले तुम्ही? अहो आता आपल्याला पथनाट्य सुरू करायचं आहे का नाही? अहो गावकऱ्यांनो, इथे बाहेर का उभं? चला चला आत बसा ना, बसा ना. अरे नाही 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 नाही, काय एवढ्या चांगल्या खुर्च्या मांडलेल्या आहेत, बसा. काय उभं राहताय? काय गावातली माणसं आहेत, किती समजून सांगितलं तरी नको नको. तुम्ही अरे लोकांना घेऊन या, नुसते दोघं जण आलात, नाटक सुरू होणार आहे आता. अरे तू काय करतो इथं?
हा, नाटक बघायला आलंय. हे काय तिकीट?
तिकीट?
तिकीट पण आहे. आय शाबास.
अरे अरे तिकटी का फाडली?
कोणी फाडलंच नव्हतं म्हणून मी फाडली.
बरं बरं, नाटक बघायचंय ना, बसा बसा बसा.
हा या हा हा.
अरे वा, तुम्ही दोघी बी हायसा. अरे गावातल्या लोकांना सांगा की बसा म्हणावं, खुर्च्या मांडल्यात, अजून बी माणसं घेऊन या. जा जा, हा हा जा लवकर जा, लवकर जा, जा सांगून या, सांगून या.
हो हो आजी, आम्ही सांगतो सांगतो.
अरे गणेश साठे सर, अहो हे काय चाललंय तुमचं?
ओ
हे पथनाट्य कधी सुरू करणार तुम्ही?
हो आजी, नाटक बारा वाजता सुरू करायचं ना?
बाबो बारा वाजता?
हो
नग नग, आम्हाला लवकर मुंबईला जायचं हाय आणि बारा वाजता तो आजा बाबा जागा होतो. नग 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 नग, बारा वाजता नको.
आजी, म्हणूनच बाराची वेळ घेतलीये. ह्या गावकऱ्यांच्या मनात ना आजाबाबाचं भूत काढायचंय कायमचं.
असं बघा बाबा काय करायचं ते. हे काय
हे आपण आज मशाली आणि काठा गोळा केलेल्या आहेत.
कशासाठी पर?
ते तुम्हाला सगळं रात्री कळेल.
बरं बरं, तुम्ही ते काम करा. अरे हे काय करताय तिथं? चला चला लवकर, अय पोराव चला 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 चला, काम करा, चला पोरे पोरी चला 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 लवकर, वेळ घालवू नका, आपल्याला नाटक सुरू करायचं.
ए चला, ए चला तुम्ही, ए चला इकडे या, चला इकडे या, लवकर चला, चला लवकर.
चला.
ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा.
ऐका मंडळी, हो बघा मंडळी, ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी, ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी, ऐका हो ऐका मंडळी, बघा हो बघा मंडळी.
होय होय.
अगा गा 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 गा.
काय मी करू? भीती वाटते. कोणाला सांगू?
आई आई, मी मेलो मी मेलो.
अरे काय झालं माझ्या सोन्याला? अरे वाचवा कोणी, वाचवा वाचवा.
अरे झालं तरी काय, दुपारी बाराच्या ठोक्याला पोरग आजारी पडलं.
काय नाही, अंगारा लावा, मांत्रिकाला बोलवा, नारळ द्या, कोंबडी द्या.
अहो त्याची काय बी गरज नाही, डॉक्टरला बोलवा, औषध द्या.
भीती वाटते. कोणाला सांगू?
देखणे सुपान चिकणे चिकणे सोळा सरला, दुनिया फिरते माझ्या मागे आणि तुलाच मी हेरलं, तुझं पाऊल कुठं फसलं?
हिला भूतानं पछाडलं, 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 भूतानं पछाडलं, भूतानं पछाडलं, हिला भूतानं पछाडलं.